हे बघा म्हशीचा घास. तो
आता ही चिंबोरी पकडायला चाललेले आहेत. हा बघा मनीष बाबा
आणि
आणि हे आमचे पप्पा. मुशी आणि ही बांधतात आता पगोळ्यांना वेगळा. इथं मधीत बांधलेली आहे. आता ही बांधून चालली टाकाला. तुम्ही आता बघू शकता आता.
काय बघू शकता?
अजून का बोला आता.
अजून काय बोल, तुला बोलता येईल ते.
इथं आमच्या मनीष बाबा मच्छीला हे करते, बांधतोय.
ही आपली रेडी झालेली आहे पगोली.
ट्रॅप.
या ट्रॅप आता आपण टाकूया. पाणी आता येतोय मंडळी, थोडं थोडं बघा, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण वरून जाऊ, पुढे जाऊया.
आपल्याला उशीर झाला ना. इकडनं उतरायचं काय इथनं?
नाही.
कोयता आणू?
झाल्या आपल्या मंडळी आता टाकून. आता आपण 2 तासांनी बघूया.
तर मंडळी, आपण 10 ट्रॅप टाकलेले आहेत आणि आपला अर्धा तास गेलेला आहे. तर आपण हा पहिला जो ट्रॅप टाकलेला तो आपण काढून बघत आहोत, आपल्याला काही चिंबोरं आलंय त्याच्यात की नाही ते बघूया पुढे. कुठे ठेवलास?
अरे वा,
अरे वा,
बघू शकता तुम्ही, बिना नांग्यांचं चिंबोर आलेला आहे डोलीमध्ये. आता परत आपण टाकूया 1-1.5 तासासाठी. मोठं हाय म्हणजे हाय
हा
भेटलेला आहे, बोनी झालेली आहे आपली. आणि आता परत 2 तासांनी भेटूया मंडळी. काय मिळते आपल्याला ते आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो.
फुल पाणी भरलंय.
चला आम्ही 2 तासानंतर आता घरी जाऊन आलोत आणि पहिल्या आपल्या ट्रॅपमध्ये किती चिंबोरी मिळतात बघूया.
आणि मित्रांनो, बोनी मस्त लागलेली आहे.
एक नंबर,
दोन मोठी चिंबोरी भेटलेली आहेत आणि एकूण त्याच्यामध्ये 3 आहेत छोटं पकडून. बघू शकता तुम्ही ट्रॅप आणि आपली पहिली बोनी.
एक नंबर. हा मोठा आहे.
चला दुसरं बघूया ट्रॅप.
दुसरा ट्रॅप, दुसऱ्या ट्रॅपमध्ये किती मिळतात वरूनच दिसतंय.
दुसऱ्या ट्रॅपमध्ये पण 3 चिंबोरी,
एक नंबर, 3 मिळालेले आहेत.
एक छोट दोन भेटलेले आहेत.
2 भेटली.
तर मित्रांनो बघू शकता साईज एकच नंबर, काम 25.
एक नंबर
एकाने दुसऱ्याला फोडलेला आहे.
हो, डुका डुका डुके गाळलेत ना. बरं,
बघू शकता हा आपला दुसरा ट्रॅप आणि काम 25. या आपली तिसरी ट्रॅप पाहायला जातोय आपण. दोन ट्रॅपचा मुहूर्त तर चांगला लागला, आता तिसरा ट्रॅप बघूया आपण.
पाणी अजून पण भरपूर आहे. 2 मिळाली ना.
इथेही आपल्याला एका ट्रॅपमध्ये 2 मिळालेले आहेत, पण साईज थोडी छोटी आहे, पण चालेल. ट्रॅप पाहूया मंडळी, 2-3 ट्रॅपमध्ये 2-2 आली.
हा चौथा ट्रॅप
त्या ट्रॅपमध्ये काय
मिळणार आज. आज आपले ट्रॅप हे नाही जाणार, फुकट नाही जाणार. आज प्रत्येक प्रत्येक ट्रॅपमध्ये येतील 100%.
भांडणं करताना दिसत.
2 आहेत.
2 भेटलेले आहेत मित्रांनो.
साईज
साईज थोडी मीडियम आहे. ही बघा साईज. आजचा दिवस आपल्याला लकी ठरतोय आणि चांगली साईज मिळालेली आहे. चला मंडळी, पाचवा ट्रॅप. सगळ्यामध्ये 2-2 मिळालेले आहेत, पण आता पाचव्या ट्रॅपला पाहूया आपण.
काय आलं? मुलेंड आला. उद्याची तयारी झाली घासांची. म्हणजे चिंबोरे नसतील.
समोर नाही, त्याच्यामध्ये ईल फिश आहे, त्याला मुलेट बोलतात. आणि हा ट्रॅप आपला फेल झालेला आहे, पण त्याने उद्याची सोय केलेली आहे घासांची. हा मुलेट हा बघा, बघू शकता.
बघा मंडळी, ह्याच्यामध्ये इथं कुर्ली आहे आणि इथे एक तिचा जोडीदार, असे दोन मिळाले आहेत. हा आपला सहावा ट्रॅप सक्सेस झालेला आहे.
किती आले?
तीन.
2 आणि 1.
बघू शकता मित्रांनो, ह्या ट्रॅपमध्ये तीन आले आहेत. एक मस्त फुल साईज आहे, एक मीडियम आणि ह्याच्यामध्ये एक मीडियम साईज आलेला आहे.
टोटल 4.
अशी चार चिंबोरी आलेली आहे इकडे.
मस्त आहे.
या मंडळी, सगळ्यात लास्ट ट्रॅप आहे आपला. सगळ्यामध्ये चांगला आलेला आहे. आता लास्टमध्ये बघूया काय येते.
लास्टमध्ये पहिलेच बोनी झालेली.
पहिली बोनी पण ह्यानीच केली आणि लास्ट काय करतोय बघूया आपण. अरे वा, एकच आलाय. पठ्ठे ने नाम रोशन कर दिया अपना. इतना बोलते हैं, कितना बड़ा क्रैब आया है देखो, साइज देखो इसका बेटा.
एक नंबर. गोलू सुटले आणि आली तर तुझ्या पायावर.
चौकशी आहे.
बघ. इथे हे 3. हो, उद्या तर पाहिजे आम्हाला. हे घास बघ काय झालाय. असं दाखव उलट. हा.
बघू शकता.
उलट उलट उलट. हा.
अशी साईज आहे, बिग साईज. 15-16 आहे.
16 आहेत.
बघू शकता किती मस्त आहे मुलेंड.
बघू शकता, गोलूची पॅन्टिंग टाकतोय.
चिकट आहे ना, धर पकड उचल.
चिकट असतात, चिकट आहे, घाबरणार ना आता.
बघू शकता. अय्या अय्या.
आता येतो तो वरती. तू कर काय नाही रे, तू हात वर.
स्वयं तू पकडता पकडता
नको.
कुठं हाणलं हाणलं काय रे?
मुलेंड
बोला, हाणलं वाटते.
आता येईल.
चिंबोरी हाणली रे.
तसं व्हिडिओ कर, व्हिडिओ कर. कसं येतं बघू वरती. ए चल चल.
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
ए बघ.
बघू शकता काही मुलेंड भेटलेला आहे. मोठंसं गोलपाटून बसले दोरीला.
कशाला
दोरी.
जीभ लावून दाखव त्याला.
नको.
बघ.
बघू शकता बघा.
ए अनिता, त्याला ती आखी.